जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. पण आज चित्रपट आहे तो म्हणजे माथाडी कामगार गणेशोत्सव मंडळाचा सत्यनारायणाची पूजा तसेच महाप्रसाद आणि काल आणि परवा दिवशी झालेल्या खेळांचा बक्षीस समारंभांचा कार्यक्रम, त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा झाल्या. त्यांचा बक्षिसांचा कार्यक्रमसुद्धा आज आहे. तर थेट जाऊ आपण गणेशोत्सव मंडळाजवळ. सत्यनारायणाची पूजा. गणपती बाप्पा मोरया. ही गर्दी पाहू शकता. स्पर्धेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता असे सुंदर चित्र काढलेले आहेत. पाहू शकता चित्र. जवळपास 50 विद्यार्थ्यांनी या चित्रकलेमध्ये भाग घेतला होता. या माथाडी कामगार गणेशोत्सव मंडळ नेहमी या कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी प्रोत्साहन करत असते. नवीन प्रकारे सर्व मुलांनी चित्र काढलेले आहेत, जबरदस्त असे. आणि यातून नंबर काढणं थोडं मुश्किल होईल, परंतु विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी आणि त्यांची कला त्यांना दाखवण्याचं आणि प्रोत्साहन वाढवण्याचं काम मात्र माथाडी कामगार गणेशोत्सव मंडळाने केलेलं आहे. सुंदर असे चित्र. त्याचा बक्षीस समारंभ थोड्याच वेळात होणार आहे. प्रथम हा लाडू, त्याच्यानंतर लोणचं, ही मिरची, कोबीची भाजी मस्तपैकी, सलाड आणि वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. विक्रम खरात, कमिटी मेंबर. चवळीची भाजी, डाळ, भात आणि अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष.
हा हॅलो, कुठं आहे?
आणि वाटपाचा कार्यक्रम करतोय दत्ता. दादा बाहेर का उभं राहायला, वाढायला घ्या. अशा प्रकारे सर्व कमिटी मेंबर महाप्रसाद वाटप करत असताना सोय चालू आहे आणि त्याचा आनंद घेतोय गणेश. जेवणामध्ये चवळीची भाजी, लाडू, भात, वरण. अनिल आणि सर्वात मोठा मान आहे तो बिट्टू गरंडे. ओके ओके, गेनो ए गेनो.
सबस्क्राईब करा विजय चौरे यांच्या चॅनलला. जेवण सगळं एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना जेवण. आणि इकडे बघा, मानस आत्ताच बसलाय जेवायला. अमर.
बऱ्याच दिवसांनी.
हो. आणि इथं सर्वात मोठा मान आहे तो म्हणजे लाडू वाटण्याचा. लाडू आहेत का त्यात? हे बघा, हे लाडू बघू शकता.
पेपर नाही, पिशवी घेऊन जाताना घेऊन जा.
असे थांब रे जरा. थोडी गर्दी जास्त झाल्यामुळे बाकीचे इथं बसते जेवणासाठी आणि महिलांसाठी वेगळं आहे इथं बघा, महिलांसाठी. ए विहान. कार्यक्रम. जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. शेवटची पंगत आणि हे जेवण तर अप्रतिम झाले. ज्यांनी हे जेवण बनवलंय ना, त्यांची आपण भेट घेऊ, कारण जेवण झालं एक नंबर, जबरदस्त असं जेवण झालेलं आहे. आज जो माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळाने महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला, त्याचं सर्व काम या महिलांद्वारे केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. वहिनी, किती वर्ष झालं काम चालू आहे तुमचं हे?
4 वर्ष, नाही, बरेच, 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष. मग तुमचं महिला मंडळ आहे का जेवणासाठी?
महिला बचत गट आहे आमचा.
मग काय नाव आहे महिला बचत गटाचं?
शिवशंभू महिला बचत गट.
कुठून आहात तुम्ही सर्व? लोणारे. आणि हे पाहू शकता.
ही माणसं सगळी आमच्यासारखीच असतात. आम्हाला काहीच कमी नाही. सगळ्यापासून मदत असते आम्हाला. हो, सगळ्या टोपं इपं उचलून.
आणि आज या माथाडी कामगार गणेश
पाच जणी आलेलो आहोत, पण पाच जणी एवढं म्हणजे जेवण करू शकत नाही, पण ह्यांचे जाम साथ असतं आम्हाला.
आता पब्लिक किती आहे जवळपास?
जवळपास तरी पण नेहमी 1000-500 असतातच.
असतातच ना?
हजाराचा आकडा असतोच, पण अजून जेवायचे 500-600 जेवलीच.
आणि दरवर्षी माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळ या महिलांनाच जेवणाची ऑर्डर देतं, कारण यांचं जेवण अतिशय सुंदर, अप्रतिम असं जेवण बनवतात या. जर कोणाला जेवणाची ऑर्डर द्यायची असेल तर कुठे संपर्क करावा लागेल?
लोणारे भगत.
लोणारे भगत केसरीनाथ महिला बचत गट लोणारे.
शिवशंभू महिला बचत गट लोणारे.
ओके. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल जेवणाची त्यांनी यांच्याकडेच द्या, कारण जेवण सुंदर बनवतात. जवळपास दरवर्षी 1000 ते 1500 लोकांचं जेवण बनवण्याचं काम या महिला बचत गट करत असतात. आता इथं कसली तयारी चालू आहे?
ना तर आम्हीच असतो. ही आता डाळ जरा संपत आली असं वाटतं ना, राहिलं तर ना संध्याकाळला डाळ करून जाऊ, कारण आम्हाला रात्रीचं नाही ठेवते. आज वौसा असतो ना, आम्हाला सांगतात तुमचं उसाने जा तुम्ही वौसाला, असं सांगतात.
हा, हा.
म्हणजे यांचं कोर्स असं काय नसतं, आमच्यावर असतं.
चालेल चालेल.
सगळी चांगली माणसं आहेत.
सर्वच चांगली माणसं आहेत. आणि हे मंडळ दरवर्षी 39 वर्ष झाले हे मंडळ कार्य करत आहे.
हा.
इथे बघा, या वहिनींचं चालू आहे काम पापड भाजण्याचं.
पापड तळते, म्हणजे 4 किलो पापड तळून झाले.
मावशी, किती झाले पापड आतापर्यंत?
आतापर्यंत 4 किलो तळून झाले, 5 किलो पूर्ण होतील आता, हा एवढा संपला का.
बघा ही मेहनत बघा, कारण पब्लिकच एवढी आहे तर 5 किलो पापड आतापर्यंत तळून झालेले आहेत. आणि या महिलांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच.
25 किलो चवळी झाली.
25 किलो चवळी, वा.
14 किलोची डाळ झाली, वरण झाली 14 किलोची.
मिरची एवढी कढाईभर तळलेली संपली बघा ना.
ही मिरची.
एवढी मोठी
हे बघा, मिरची संपलेली आहे. जवळपास कढई भरून मिरची होती, ती संपलेली आहे.
पण एवढा मोठा नाही चांगलं दिसत ना तर आमचा आमचा असू दे, पण आमच्या ह्या
हे टोप बघू शकता, हे टोप बघू शकता, किती मोठे टोप आहेत. सर्व जेवणाचं नियोजन या शिवशंभो महिला बचत गटाने केलेलं आहे.
बायका दमत नाही. बायका दमत नाही अजिबात.
अजिबात दमणार नाहीत, शेवटी लोणारकर आहेत. समारंभाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मुलांची गर्दी पाहू शकता.
संगीत खुर्ची, त्याच्यात तीन विनर निघाले होते, पहिला, दुसरा, तिसरा. मी आता नावं घेतो, ज्याचं मी नाव घेईल त्यांनी बक्षीस.
क्रमांक संगीत खुर्ची.
तन्वी तळीकर तृतीय क्रमांक, सर्वात छोटी स्पर्धक. संगीत खुर्ची मोठा गट.
सर्वात छोटी स्पर्धक, तिचा तृतीय क्रमांक आला.
खुर्चीमध्ये 5 ते 10 वयोगटामध्ये प्रथम क्रमांक आला. नाव सांग बाळा तुझं. खांडेकर. संगीत खुर्चीमध्ये याने प्रथम क्रमांक पटकावला. त्याचा आनंद बघा, किती आनंद होतोय त्याला.
अगं तुमच्यापाशी
रोहन संजय चौगुले.
आरुष राजू चौरे तृतीय
दगड लागला का पायाला?
रोहन संजय चौगुले.
क्रमांक. ही आता सहावी,
काय माहित जरा कोसणी झालेली. हळद हळद लावली.
सातवी, आता
शेखर भिंगारे.
माती माझं ऐक ना आता.
सातवीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळालेले विद्यार्थी आणि बाकीचे सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुद्धा बक्षीस समारंभ देण्यात येत आहे.
कोणी जायचं नाही आता मुलगा राहुल खरात याचं इथं आता 2 मिनिटं भाषण होणार आहे. कोणी
आता आठवीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेले विद्यार्थी,
हा,
वेदांत सचिन चव्हाण.
आठवीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेले.
चला.
वेदांत सचिन चव्हाण.
हा, खालून सर केली का वर सर केली?
आरोही विटेश मेटकरी. आरोही विटेश मेटकरी.
अशा प्रकारे बक्षीस समारंभाचा कार्यक्रम चालू आहे.
शिवन्या धनंजय जाधव.
याच्यानंतर चित्रकलेमध्ये ज्यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे त्यांना बक्षीस देण्यात येईल.
शिवन्या धनंजय जाधव. आराध्य संजय अथर्व विजय चौरे.
पूर्व विजय चौरे चतुर्थ क्रमांक.
आरव सतीश बुरुंगले. आरव सतीश बुरुंगले. अथर्व विजय चौरे. संस्कृती तानाजी कदम. संस्कृती तानाजी कदम. अथर्व सुरेश सुतळे.
बक्षीस मिळाल्यानंतर मुलांचा उत्साह.
अथर्व सुरेश सुतळे. समर्थ विकेश मेटकरी. समर्थ विकेश मेटकरी.
अशा तऱ्हेने माथाडी कामगार गणेशोत्सव मंडळ सर्व मुलांचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम या बक्षीस समारंभामधून करत असतो.
शुभ्रा संजय भेंडे. शुभ्रा संजय भेंडे. संस्कृती तानाजी कदम. ऋग्वेद सचिन बनगर. ऋग्वेद सचिन बनगर. आरव विजय चौरे.
इयत्ता तिसरीमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेले विद्यार्थी तसेच सर्व गुणवत्ता विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सन्मान करतात. ऋग्वेद सचिन आराव.
स्वरा विक्रम पाटील. कामरा किरण आलबर.
काय मिळालंय? समोर उभा राहा, समोर.
स्वरा विक्रम पाटील. स्वरा विक्रम पाटील.
सर्व विद्यार्थी बक्षीस घेऊन किती आनंदात आहेत.
सुयश संजय भेंडे.
चित्रकले स्पर्धेमध्ये लहान गट त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय तो म्हणजे
राजू चौरे. खूप चांगलं चित्र काढलं होतं. हर्षवर्धन मोठे द्वितीय क्रमांक छोटा गट.
प्रथम क्रमांक मिळवलाय चित्रकला स्पर्धेमध्ये. बक्षीस काय? द्वितीय क्रमांक मिळवलाय.
स्वप्नील नायकुडे, स्वरा स्वप्नील नायकुडे क्रमांक. चित्रकला स्पर्धा वय वर्ष 1 ते 5. चित्रकला स्पर्धा मोठा गट 5 ते 12. वेदिका विशाल आगाव प्रथम क्रमांक. वेदिका विशाल आगाव.
5 ते 12 वयोगटामध्ये वेदिका
काय वाजवा सर्वांनी.
चित्रकलेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय.
आरुष राजू चौरे द्वितीय क्रमांक आलेला आहे चित्रकला स्पर्धेमध्ये.
चित्रकला स्पर्धा द्वितीय क्रमांक.
तसेच सृष्टी संजय घेरडे चतुर्थ क्रमांक आलाय.
आर्यनचा तिसरा क्रमांक आलाय. फायनली कार्यक्रम संपलाय आणि आम्ही आलोय तर घरी. माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळाने आज महाप्रसादाचा कार्यक्रम तसेच बक्षीस समारंभ असा कार्यक्रम दिवसभरात राबवला आणि आम्ही आलो घरी. अथर्वला सुद्धा त्यामध्ये बक्षीस मिळालंय. अथर्व, काय काय बक्षीस मिळालंय? हे बघा, हे अशा प्रकारे बक्षीस अथर्वला सुद्धा मिळालेलं आहे. असं अनेक विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याचं काम माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळाने केलेलं आहे. सल्यूट आहे माथाडी कामगार गणेश उत्सव मंडळाला. तर हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.